नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गडचिरोली या जिल्ह्याची संपूर्ण माहिती. याच्या आधी सुद्धा आपण 4-5 जिल्ह्यांचे माहितीचा व्हिडिओ घेतलेला आहे. जर तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओज बघायचे असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ व्यवस्थित बघा. सगळ्या व्हिडिओची जी PDF आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. या सुद्धा व्हिडिओची जी PDF आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही चॅनलवर जा आणि सगळ्या PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गडचिरोली या जिल्ह्याची संपूर्ण माहिती. तर सगळ्यात आधी आपण या जिल्ह्याचं मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे ती आपण बघून घेऊया. तर गडचिरोली या जिल्ह्याचं मुख्यालय गडचिरोली याच ठिकाणी आहे. नंतर बघूया या जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे. गडचिरोली जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ जे आहे ते आहे 14,412 चौरस किलोमीटर हे जे आहे गडचिरोली या जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ आहे. नंतर बघा या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या किती आहे, तर 10,72,942 ही जी लोकसंख्या आहे ही गडचिरोली या जिल्ह्याची लोकसंख्या आहे. नंतर बघा या जिल्ह्यामध्ये एकूण पुरुष किती आहे, तर बघा ही आहे एकूण लोकसंख्या, तर यामध्ये 5,41,328 हे पुरुष आहे आणि स्त्रिया ज्या आहेत त्या आहे 5,31,614 एवढ्या स्त्रिया आहे या जिल्ह्यामध्ये. नंतर बघा गडचिरोली जिल्ह्यातील शहरी लोकसंख्या, या जिल्ह्यामध्ये 11% लोक जे आहे ते शहरात राहतात. 1,18,033 हे जे लोक आहे ही शहरी लोकसंख्या आहे आणि ग्रामीण लोकसंख्या जी आहे ती आहे 9,54,909. म्हणजेच काय, तर एकूण लोकसंख्येच्या 89% जे लोक आहेत हे ग्रामीण भागात राहतात. ठीक आहे. या जिल्ह्याचं पुरुष महिला प्रमाण किती आहे, म्हणजेच काय, तर दर 1000 पुरुषांमागे या जिल्ह्यामध्ये एकूण किती महिला आहेत, तर 982 महिला आहे या जिल्ह्यामध्ये दर 1000 पुरुषांमागे. ठीक आहे. नंतरचा पॉईंट बघा, गडचिरोली या जिल्ह्याची एकूण साक्षरतेची जी टक्केवारी आहे ती किती आहे, तर 74.4% ही जी आहे साक्षरतेची एकूण टक्केवारी आहे. तर तुम्ही बघू शकता आहे आपल्या महाराष्ट्राचा नकाशा, इथे थोडं क्लिअर दिसत नाही आहे, तरी पण हा जो जिल्हा आहे हा गडचिरोली जिल्हा आहे. ठीक आहे. नंतर बघा या जिल्ह्यामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे आणि ते तालुके कोणकोणते, तर बघा गडचिरोली या जिल्ह्यामध्ये एकूण 12 तालुके आहेत. ठीक आहे. तर ते आहे गडचिरोली, धानोरा, भामरागड, एटापल्ली, आरमोरी, कुरखेड, अहेरी, चामोर्शी, कोरची, सिरोंचा, मुलचेरा आणि देसाईगंज म्हणजे वडसा. हे जे सगळे 12 तालुके आहेत हे गडचिरोली जिल्ह्यामधले 12 तालुके आहेत. तालुक्यांची संख्या आणि तालुक्याचे नाव आपल्याला लक्षात असायला पाहिजे. या जिल्ह्यामध्ये 12 पंचायत समिती आहेत आणि त्याचबरोबर 9 नगरपंचायती असून गडचिरोली आणि देसाईगंज म्हणजे वडसा व आरमोरी या नगरपालिका आहेत. ठीक आहे, बघून घ्या, 12 पंचायत समिती आहेत, 9 नगरपंचायत आहे, त्याचबरोबर गडचिरोली, देसाईगंज म्हणजे वडसा आणि आरमोरी या ज्या आहेत 3 नगरपालिका सुद्धा आहेत. ठीक आहे, हे जे आहेत ना, हा पॉईंट महत्त्वाचा आहे तुम्हाला, सगळेच पॉईंट महत्त्वाचे आहे पण काही काही पॉईंट अत्यंत महत्त्वाचे असतात. नंतर बघा या जिल्ह्याच्या सीमा. तर बघा गडचिरोली जिल्ह्याला उत्तर पूर्व दिशेने तेलंगणा व छत्तीसगड या राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, 2 राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या 3 जिल्ह्यांच्या सीमा या जिल्ह्याला लागलेल्या आहेत. जसं मी इथे तुम्हाला, इथे मला वाटते मी नकाशा दिलेला नाही आहे, इथेच तुम्हाला वर सांगते बघा, इथे तुम्ही बघू शकता हा जिल्हा आहे. ठीक आहे, गोंदिया या साईडनी चंद्रपूर आहे आणि इथे भंडारा, या 3 जिल्ह्याच्या सीमा या ज्या आहेत गडचिरोली जिल्ह्याला लागून आहेत. त्याचबरोबर 2 राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, ते राज्य कोणकोणती तर तेलंगणा आणि छत्तीसगड. ठीक आहे, तेलंगणा आणि छत्तीसगड या 2 राज्यांच्या सीमा या गडचिरोली जिल्ह्याला लागलेल्या आहेत. नंतर बघा या जिल्ह्यामधून कोणकोणत्या नद्या वाहतात, कोणत्या जिल्ह्यामधून तर गडचिरोली जिल्ह्यामधून कोणकोणत्या प्रमुख नद्या वाहतात, तर यामध्ये इंद्रावती, प्राणहिता, वैनगंगा, गोदावरी, गाढवी, दीना, कसंबी, पोर, पर्लकोटा, निंब्रा, कोटरी, पामुल गौतम, वाडी आणि खोब्रागडी या ज्या सगळ्या नद्या आहेत, या छोट्या मोठ्या नद्या ज्या आहेत या सगळ्या गडचिरोली जिल्ह्यामधून वाहतात. नंतर बघा या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला कोणकोणती खनिज संपत्ती पाहायला मिळते, तर यामध्ये लोखंड, तांबे, चुनखडी आणि सिलोमानाइटेड ही जी आहे ही सगळी खनिज संपत्ती या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. नंतर बघा या जिल्ह्यातील प्रमुख शेतकी उत्पादने कोणकोणती आहेत, तर या जिल्ह्यामध्ये कोणकोणती प्रमुख उत्पादने घेतली जातात शेतामधली, तर त्यामध्ये भात, ज्वारी, गहू, डाळी, तेलबिया, मका, ऊस, कापूस, तंबाखू. या जिल्ह्यामध्ये बांबूंची झाडे आहेत, त्याच्यामुळे बांबूंची झाडे आणि त्याचबरोबर तेंदूपानाकरता सुद्धा हा प्रसिद्ध जिल्हा आहे. ठीक आहे, तर प्रमुख शेतकी उत्पादन जे आहे ते आहे भात. ठीक आहे, भात हे तुम्ही लक्षात ठेवा, बाकीचे सगळे घेतले जातात पण प्रामुख्याने भात घेतला जातो. नंतर बघा या गडचिरोली जिल्ह्यामध्ये काही धरणं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, तर ते बघूया.
खोब्रागडी या नदीवर तुलतुली नावाचं जे आहे ते आहे धरण. त्याचबरोबर दीना नदीवर दीना धरण आहे आणि पोटफोडी नदीवर कारवाफा हे धरण आहे. तर हे जे आहे प्रामुख्याने आपल्याला या जिल्ह्यामध्ये हे धरण पाहायला मिळतात. नंतर बघा, सरासरी पर्जन्यमान या जिल्ह्याचं किती आहे तर 840.7 मिलीमीटर पाऊस या जिल्ह्यामध्ये पडतो. ठीक आहे, चांगला पाऊस या जिल्ह्यामध्ये पडतो. नंतर बघा, महत्त्वाचा पॉईंट म्हणजे खाली दिलेला आहे की या जिल्ह्यामधील काही विशेष माहिती आपण बघून घेऊया, म्हणजे एक्झाम करता अत्यंत महत्त्वाचा असा हा पॉईंट आहे. तर बघा, 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन झालेले होते आणि या चंद्रपूर जिल्ह्यामधून गडचिरोली हा नवीन जिल्हा तयार करण्यात आलेला होता किंवा निर्मिती झालेली होती गडचिरोली जिल्ह्याची. आणि हा जो जिल्हा आहे हा गडचिरोली जिल्हा महाराष्ट्राचा 31वा जिल्हा म्हणून अस्तित्वात आलेला होता. ठीक आहे, जर कोणी विचारला की गडचिरोली जिल्हा कधी अस्तित्वात आला किंवा निर्मिती कधी झाली किंवा स्थापना कधी झाली तर 26 ऑगस्ट 1982, 26 ऑगस्ट 1982 मध्ये चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन झालं आणि नवीन गडचिरोली जिल्हा हा निर्माण करण्यात आलेला होता. ठीक आहे, नेक्स्ट पॉइंट बघा, या ठिकाणी गडचिरोलीच्या गोंड राजांनी राज्य केलेले होते. तुम्ही जर जाल तिकडे तर तुम्हाला त्याचं अस्तित्व आढळतं. 13व्या शतकामध्ये खडक्या बल्लाळशाह यांनी चंद्रपूरची स्थापना केलेली होती. ठीक आहे, त्याचबरोबर पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या गोदावरी नदीचे पात्र सुद्धा या जिल्ह्याच्या सीमेला लागून आहे आणि दक्षिण तीरावर हा जिल्हा वसलेला आहे. हे जे पॉइंट आहे ना, असं आपल्याला जेव्हा मल्टीलायनर प्रश्न येतात ना, तर असे पॉइंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारी जी गोदावरी नदी आहे त्या नदीचे पात्र हे या जिल्ह्याच्या सीमेला लागून आहे. त्याचबरोबर दक्षिण तीरावर हा जिल्हा वसलेला आहे. ठीक आहे, त्या नदीच्या पात्राच्या जे सीमा आहेत त्या तिच्या दक्षिण तीरावर हा जिल्हा वसलेला आहे. नंतरचा पॉईंट बघा, या जिल्ह्यातील आदिवासींची विशिष्ट संस्कृती आहे. येथील आदिवासी लोकांचे पेरसापेन दैवत आहे, आपल्याला माहीतच आहे. त्याचबरोबर ही लोक शुभकार्यासाठी किंवा पिकाचे जेव्हा उत्पादन होते ते झाल्यावर रेला नावाचे नृत्य करून आनंद व्यक्त करतात. त्याच्यावर आपल्याला MPSC मध्ये खूपदा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याचबरोबर ढोल हे सुद्धा त्याच्या आवडीचे नृत्य आहे, ढोल वाजवून हे रेला करतात. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, मार्कंडाचे ऐतिहासिक शिव मंदिर याच ठिकाणी आहे. त्याचबरोबर चपराळा येथील हनुमान मंदिर अत्यंत प्रसिद्ध आहे. या ठिकाणातील आलापल्ली येथील वैरागड, हेमलकसा, कमलापूर हे जे आहे सगळे प्रेक्षणीय स्थळे आहेत. तुम्हाला माहीतच आहे हेमलकसा वगैरे आणि त्याचबरोबर आलापल्ली, वैरागड, कमलापूर हे जे स्थळे आहे हे स्थळे पर्यटन स्थळे म्हणून ओळखल्या जाते या जिल्ह्यामधील. नंतर बघा, सिरोंचा तालुक्यातील सोमनूर या ठिकाणी गोदावरी व इंद्रावती या दोन नद्यांचा संगम सुद्धा होतो. ठीक आहे, सोमनूर सिरोंचा तालुका, तर हे दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. सिरोंचा तालुक्यातील सोमनूर या ठिकाणी गोदावरी व इंद्रावती या दोन नद्यांचा संगम सुद्धा होतो. नंतरचा पॉईंट बघा, गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा येथे दर 12 वर्षांनी प्राणहिता नदीवर पुष्कर मेळा, कुंभमेळा सुद्धा भरतो. अत्यंत महत्त्वाचा असा पॉईंट आहे. हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं असं ठिकाण आहे सिरोंचा. तर सिरोंचा या ठिकाणी दर 12 वर्षांनी प्राणहिता नदी आहे, त्या नदीच्या काठावर पुष्कर कुंभमेळा सुद्धा भरतो आणि एक्झामच्या दृष्टीने हा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा असा आहे. पुढचा पॉईंट बघा, चपराळा वन्यजीव अभयारण्य असून आजूबाजूला मार्कंडा आणि पेंदीगुंडम पहाड आहे. येथे अभयारण्य वर्धा व पैनगंगा नदीच्या संगमावर स्थित आहे. चपराळा वन्यजीव अभयारण्य हे जे आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे आणि ह्याच्या आजूबाजूला मार्कंडा आणि पेंदीगुंडम हे जे आहे पहाड आहे आणि हे जे अभयारण्य आहे हे वर्धा व वैनगंगा नदीच्या संगमावर स्थित आहे. ठीक आहे, या अभयारण्याचं तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं आहे आणि हे जे आहे कोणत्या नदीच्या संगमावर स्थित आहे तर वर्धा आणि वैनगंगा नदीच्या, आणि याच्या बाजूला मार्कंडा आणि पेंदीगुंडम हे जे आहे पहाड सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. नंतरचा पॉईंट बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये हेमलकसा येथे बाबासाहेब आमटे यांचे आश्रम आहे आणि अत्यंत महत्त्वाचं असं स्थळ आहे, पर्यटन स्थळ आहे. खूप लोक इथे व्हिजिट करतात आणि खूप चांगलं असं स्थळ आहे. या ठिकाणी लोकबिरादरी प्रकल्पाच्या माध्यमामधून डॉक्टर बाबासाहेब आमटे यांचे सुपुत्र डॉक्टर प्रकाश आमटे आणि यांची सून मंदाकिनी आमटे हे दाम्पत्य गेल्या अनेक वर्षापासून माडिया आदिवासींची निस्वार्थपणे सेवा करत आहे आणि अत्यंत महत्त्वाचं असं ठिकाण आहे हेमलकसा. तुम्ही मूवी बघितली असेल हेमलकसा, तर त्याच्यामध्ये आहे. नंतरचा पॉईंट बघा, या जिल्ह्यामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये गोंड ही मुख्य जमात आहे आणि इतर जमात म्हणजे माडिया गोंड, परधान, हलबा, कवर इत्यादी जमाती सुद्धा या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. गोंड हे मुख्य जमात आहे, त्याचबरोबर माडिया सुद्धा या जिल्ह्यामध्ये बरेच आहेत. नंतर बघा, या जिल्ह्यामध्ये मुख्यतः गोंडी, माडिया, मराठी, हिंदी, तेलुगू, बंगाली, छत्तीसगडी इत्यादी भाषा सुद्धा बोलल्या जातात. म्हणजे या जिल्ह्यामध्ये अनेक भाषा बोलल्या जातात. जे बॉर्डरचे राज्य लागलेले आहेत ना, ज्या राज्यांचे बॉर्डर लागलेले आहेत ती सगळी भाषा या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मराठी, गोंडी सुद्धा प्रामुख्याने बोलली जाते, हिंदी बोलली जाते, तेलुगू, बंगाली आणि छत्तीसगडी सुद्धा. नंतरचा पॉईंट बघा, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बांबू व तेंदूपानासाठी हा जिल्हा अत्यंत प्रसिद्ध आहे. तेंदूपत्ता म्हणजे कसं, ते बिड्या वगैरे बनवतात ते पान. आणि भात हे जिल्ह्यातील मुख्य पीक आहे. जसं मी आधीच सांगितलेलं होतं, भाताचं उत्पादन या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने घेतलं जातं. नंतर बघा, गडचिरोली जिल्ह्याच्या एकूण क्षेत्रफळापैकी 76% हे वनांनी वेढलेले आहे. आणि हा जो पॉईंट आहे वारंवार आपल्याला परीक्षेत विचारला गेलेला आहे की एकूण क्षेत्रफळापैकी किती क्षेत्रफळ जे आहे ते वनांनी वेढलेलं आहे. तर 76% हे वनांनी वेढलेलं आहे गडचिरोलीच्या एकूण क्षेत्रफळापैकी. म्हणजे तुम्ही बघू शकता किती वन आहे या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, एवढे मोठे जंगलाखालील क्षेत्र असणारा हा गडचिरोली हा महाराष्ट्राचा एकमेव जिल्हा आहे. हा जो पूर्ण पॉईंट आहे ना आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, याच्यावर प्रश्न खूप पडतात. नंतरचा पॉईंट बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांचा धानोरा तालुक्यातील सातगाव या ठिकाणी सर्च प्रकल्प आहे, म्हणजे शोधग्राम कार्यरत आहे. आणि हे जे दोन्ही दाम्पत्य आहे हे खूपच महत्त्वाचं आणि चांगलं काम या ठिकाणी करत आहे. यांना महाराष्ट्र भूषण सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. नंतरचा पॉईंट बघा, चामोर्शी तालुक्यामध्ये आष्टी या ठिकाणी पेपर मिलचा कारखाना आहे, म्हणजे पेपर मिल आहे. आणि त्याचबरोबर हा जो जिल्हा आहे औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा आहे. ठीक आहे, हा गडचिरोली जिल्हा. या जिल्ह्यामध्ये औद्योगिकरण खूप कमी आहे, म्हणजे उद्योग नाही आहे. ठीक आहे, इंडस्ट्रियल एरिया अजिबात नाही हा. नंतरचा पॉईंट बघा, या जिल्ह्याच्या भामरागड, टिपागड, पलसगड आणि सुरजागड या भागामध्ये उंच उंच टेकड्या या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, अशा प्रकारे व्यवस्थित या जिल्ह्याची आपण जेवढी पॉसिबल झाली तेवढी माहिती व्यवस्थित बघितलेली आहे. जर तुम्हाला याची PDF हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि व्यवस्थित अभ्यासू शकता. आणखी जर कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, ते जे व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.